सध्या राज्यात खातेवाटपाच्या मुद्द्यावरून घमासान सुरू आहे. कोणाला कुठलं मंत्रिपद हा साऱ्यांच्याच उत्सुकतेचा विषय आहे. त्यावर महायुतीतून लवकरच चित्र स्पष्ट होईल. पण याच घडीला अजून एका प्रश्नाबाबत महायुती सरकार काय तोडगा काढणार याची देखील महाराष्ट्रातल्या जनतेला उत्सुकता आहे. तो प्रश्न आहे vidhanparishad आमदारांच्या रिक्त जागांचं काय? या रिक्त जागा नेमक्या किती आणि त्या जागांवर उत्सुक उमेदवार कोण आहेत? त्यापैकी महायुती कोणाकोणाला संधी देणार, युतीतल्या घटक पक्षांकडून त्यासाठी काय निकष लक्षात घेतले जातील, हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. तर सुरुवात करूयात विधान परिषदेच्या सध्या किती रिक्त जागा आहेत आणि त्या कशा. विधान परिषदेच्या काही उमेदवारांना यंदाच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी दिली गेली होती. त्यापैकी सहा उमेदवारांना जनतेनं कौल देऊन जिंकून आणलंय. त्यांनी आता विधानसभेचे आमदार म्हणून शपथही घेतली आहे. त्यामुळे त्यांच्या सहा जागा आता रिक्त झाल्यात. महायुतीमधून विजयी झालेले ते सहा आमदार कोण ते पहा. भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर, रमेश कराड हे चौघं, शिवसेनेचे आमशा पाडवी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजेश विटेकर. नियमानुसार एका वेळी एका व्यक्तीला दोन्ही सभागृहाचं सदस्य होता येत नाही. त्यामुळे विधानसभेसाठी निवडणूक लढवलेल्या आणि विजयी झालेल्या या सहा आमदारांचं विधान परिषदेचं सदस्यत्व आता रद्द झालंय. विधान परिषदेच्या या सहा रिक्त जागा तुम्हाला कळल्या असतीलच, पण अजून पाच जागा सुद्धा आहेत. त्या कशा? तर राज्यपाल नियुक्तीनं विधान परिषदेच्या बारा जागा भरल्या जातात. गेल्या चार वर्षांपासून रिक्त असलेल्या या जागांबाबत विधानसभा निवडणुका तोंडावर असताना तोडगा काढला गेला. पण तेव्हाही बारापैकी फक्त सात जागाच भरल्या गेल्या. त्या सात जागांवर भाजपकडून चित्रा वाघ, विक्रांत पाटील, बाबूसिंग राठोड या तिघांनी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून पंकज भुजबळ, इद्रिस नाईकवाडी यांनी, तर शिवसेना शिंदे गटाकडून मनीषा कायंदे आणि हेमंत पाटील यांनी विधान परिषदेचं राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून शपथ घेतली होती. त्यामुळे पाच जागा अजूनही रिक्तच आहेत. म्हणजे विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेलेल्यांच्या सहा जागा आणि राज्यपाल नियुक्त आमदारांच्या पाच जागा अशा टोटल अकरा जागांवर विधान परिषदेचे आमदार निवडणं आता बाकी आहे. याच अकरा जागांसाठी कोणाकोणाचा विचार महायुतीतील घटक पक्ष करतात याची उत्सुकता असणार आहे. पण यातही त्या पाच जागांवर आत्ताच विचार होईल या बाबतीत तुर्तास तरी भाष्य करता येणार नाही. पण सहा जागांबाबत बोलायचं झालं तर कोणाकोणाच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे, कोण कोण शर्यतीत आहे आणि कोण या आमदारकीसाठी डिझर्विंग कॅन्डिडेट्स आहेत ते पाहूयात. एकतर महायुती थोड्या थोड्या मार्जिनने पराभूत झालेल्या आपल्या उमेदवारांपैकी कोणाचा विचार करेल ते पाहावं लागेल. आणि दुसरं, विधानसभेची उमेदवारी दिली जात असताना ज्या ज्या मतदारसंघातील इच्छुकांना विधान परिषदेचं गाजर दाखवून शांत केलं गेलं त्यांचीही महायुतीला नैतिक जबाबदारी आता घ्यावी लागणार आहे. पण सध्या ज्या नावांची चर्चा सुरू आहे ती नावं कोणती ते आता पाहूयात.
आधी भाजपची यादी पाहू. यादीतलं पहिलं नाव आहे ram satpute यांचं. लोकसभेला सोलापूर मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांच्याकडून आणि दुसऱ्या संधीत विधानसभेला माळशिरसमधून उत्तम जानकरांकडून पराभूत झालेल्या ram satpute यांचा पक्ष विधान परिषदेच्या आमदारकीसाठी विचार करू शकतोय, कारण सातपुते हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतलं नाव आहे. गेले कित्येक दिवस त्यांनी युतीधर्म तोडल्याच्या मुद्द्यावरून विजयसिंग मोहिते पाटील यांच्या विरोधात दंड थोपटलाय. त्यामुळे सातपुते विधान परिषदेवर जाण्याची दाट शक्यता दिसते. दुसरा प्रेफरन्स gopal shetty यांना दिला जाण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार राहिलेल्या गोपाळ शेट्टींना विश्वासात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी संजय उपाध्याय यांच्या विरोधातली बंडखोरी थांबवत अर्ज मागे घ्यायला लावला होता. आता या स्थितीत gopal shetty यांचं पदनिहाय पुनर्वसन करणं ही नैतिक जबाबदारी फडणवीसांवर असेल. शेट्टींप्रमाणेच पक्षातले इतरही उमेदवार होते ज्यांना विधानसभेदरम्यान संभाव्य बंडखोरी टाळण्यासाठी भाजपनं विधान परिषदेचा शब्द दिला होता. त्यात पुण्यातील पर्वतीमधून इच्छुक उमेदवार माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले, माजी राज्यसभा खासदार संजय काकणे किंवा मग कसब्यामधून इच्छुक असलेले शहराध्यक्ष धीरज खाटे असतील. ऐनवेळी पक्षाकडून त्यांची समजूत काढली गेली होती. या व्यतिरिक्त हमखास विचार होऊ शकतो ते नाव म्हणजे jagdish mulik यांचं. वडगाव शेरी मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गेलेल्या jagdish mulik यांना शेवटची दहा मिनिटं शिल्लक असताना अर्ज भरू नका असं सांगितलं गेलं. त्यानंतर मुळीकांची नाराजी दूर करण्यासाठी या मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनील टिंगरे यांच्या प्रचार सभेत फडणवीस आले असताना वडगाव शेरीत महायुतीचे दोन आमदार असतील असं सूचक वक्तव्य करत jagdish mulik यांना दिलासाही दिलाय. अशी कबुली स्वतः अजित पवार यांनी जाहीर सभेत दिली असल्यानं jagdish mulik भविष्यात विधान परिषदेवर जाण्याची शक्यता आहे. आता या लिस्टमध्ये basawraj patilही आहेत, कारण धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातल्या औसा मतदारसंघामध्ये basawraj patil यांचा प्रभाव आहे. लिंगायत मतांचा विचार करता ऐन लोकसभेच्या तोंडावर या भागात काँग्रेसला धक्का देण्यासाठी लिंगायत मतांचं समीकरण जुळवत असताना भाजपचे मास्टरमाइंड देवेंद्र फडणवीस यांनी पाटलांचा पक्षात प्रवेश करून घेतलाय. त्यामुळे आता विधान परिषदेवर basawraj patil यांना संधी मिळू शकते का हेही आता पाहावं लागेल. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सातत्यानं चर्चेत येत असलेलं lakshman hake यांचंही नाव या संभाव्य यादीत घ्यावं लागेल. ओबीसींचे नेते म्हणून ते पुढे येत आहेत. सत्ता आणण्यात आमचा महत्त्वाचा वाटा आहे, त्यामुळे विधान परिषदेच्या आमदारकीवर आपली बोळवण सरकारनं करू नये, आम्हाला कॅबिनेटमध्ये शिक्षण मंत्रिपद किंवा महसूल मंत्रिपद द्यावं अशी लक्ष्मण हाकेंची मागणी असल्यानं आमदारकी देण्याचा विचार जरी सरकारनं केला तरी ते ती स्वीकारतील का हा एक मुद्दाच आहे. आता शिंदे गटामधून सदा सरवणकर, संजय रायमुलकर, विनोद पाटील, यामिनी जाधव या नावांची सध्या चर्चा सुरू आहे. मुंबईतल्या माहीम मतदारसंघात वर्चस्व असलेले सदा सरवणकर यांना महायुतीतल्या चढाओढीचा फटका बसला आणि शिवसेनेचा उद्धव ठाकरे गटाचे महेश सावंत यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. पण शिंदेंचे निष्ठावंत म्हणून त्यांचा विचार होऊ शकतो. दुसरे विनोद पाटील हे शिंदेंच्या मर्जीतलं नाव, पण विधानसभेला संदीपान भुमरेंना संधी देण्यासाठी विनोद पाटील यांना शांत केलं गेलं. भविष्यात शिंदे मराठा समीकरण जुळवण्यासाठी विनोद पाटलांचा विचार करू शकतात. यामिनी जाधव यांनाही संधी मिळण्याची शक्यता आहे.
अरविंद सावंत यांच्याकडून लोकसभेला तर ठाकरे गटाच्या मनोज जमसुतकर यांच्याकडून विधानसभेला त्या हरल्या होत्या. दोन हजार एकोणीसला मात्र भायखळा मतदारसंघातून त्या निवडून आल्या होत्या. बुरखा वाटप केल्यामुळे त्या चर्चेत आल्या होत्या. मुस्लिम महिलांसाठी त्यांनी घेतलेल्या या पुढाकाराचा विचार करून त्यांचा विधान परिषदेवर विचार होऊ शकतो. यानंतर शिंदेच्या बंडादरम्यान निष्ठा दाखवत गुवाहाटीला गेलेल्या काय झाडी काय डोंगर फेम शहाजी बापू पाटील यांनाही विधानसभेतील पराभवानंतर विधान परिषदेची आशा आहे. पण शिंदे पाटलांची इच्छा पूर्ण करतील का हेही आता पाहावं लागेल. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पुढे येणाऱ्या नावांमध्ये एक स्ट्रॉंग नाव म्हणजे बीडच्या डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचं. क्षीरसागर यांचा यंदाच्या विधानसभेला पाच हजार मतांनी बीडमधून पराभव झाला. पण ही जागा मराठवाड्यातच राहावी यासाठी राष्ट्रवादीने फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. क्षीरसागर यांच्या नावासाठी मुंडे बहीण भाऊही आग्रही असल्याचं बोललं जात आहे. पाथरीच्या जागेवरून विधान परिषदेचे आमदार असलेले राजेश विटेकर विधानसभेलाही उभे होते. ते विधानसभेवरही आता निवडून आले, त्यामुळे त्यांची जागा पुन्हा रिकामी झाली. ही जागा आपल्याकडेच राहावी या उद्देशानं डॉक्टर क्षीरसागर यांच्या नावाचा पक्षश्रेष्ठींकडून विचार केला जाऊ शकतो. राष्ट्रवादीतलं दुसरं संभाव्य नाव आहे sanjaykaka patil यांचं. भाजपच्या सांगली मतदारसंघातून माजी खासदार राहिलेले sanjaykaka patil यांनी उमेदवारी मिळावी यासाठी ऐन निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गटात प्रवेश केला. तासगाव कवठे महाकाळमधून त्यांना उमेदवारी मिळाली. पण राष्ट्रवादी शरद पवार गटातून प्रथमच उमेदवारी मिळालेले आणि आता सर्वात तरुण आमदार म्हणून निवडून आलेले रोहित पाटील यांनी संजय काकांचा पराभव केला. पण सांगलीत शरद पवार गटाला हिसका द्यायचा असेल तर संजय काकांचा विधान परिषदेसाठी अजित पवार यांना विचार करावा लागू शकतो. अजित पवार गटातलं दुसरं चर्चेतलं नाव आहे माजी आमदार यशवंत माने यांचं. दादांचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून त्यांना यावेळी देखील मोहोळमधून तिकीट मिळालं होतं. मात्र शिवसेनेच्या उद्धव गटाचे राजू खरे यांनी त्यांचा पराभव केला. इंदापूर बाजार समितीची सत्ता उलथवून टाकण्यात यशवंत माने यांनी सिंहाचा वाटा उचलला होता. त्याचे बक्षीस म्हणून त्यांना इंदापूर बाजार समितीचे उपसभापतीपद बहाल करण्यात आलं. या निवडणुकीमुळे यशवंत माने यांनी पवार कुटुंबाचं लक्ष वेधून घेतलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून अजित पवार यांनी यशवंत माने यांची पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी निवड केली होती. यावरूनच लक्षात येतं की अजित पवार यशवंत माने यांची सुद्धा विधान परिषदेसाठी शिफारस करू शकतात. या व्यतिरिक्त नवाब मलिक, राजेश पाटील, झिशान सिद्दीकी ही नावं या शर्यतीत पुढे आहेत. सोबतच शेखर गोरे, मदन भोसले, संदीप जोशी यासारखे नवे चेहरेही vidhanparishad पक्षश्रेष्ठींकडून मागवतात. त्यामुळे आता महायुती यापैकी कोणाला संधी देणार आणि कुणाचा पत्ता कट करणार हे पाहणं आता इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.